काल महाविकास आघाडीची जाहीर सभा पार पडली, त्यानंतर काँग्रेसचे महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आणि आजपासून त्यांनी कसबा गणपतीला वंदन करून प्रचारालाही सुरुवात केलेली आहे. आपल्यासोबत संगीताताई तिवारी, ताई काय सांगाल, आजपासून प्रचाराला सुरुवात झाली,
आज आमचा प्रचाराचा नारळ फुटला. कसबा गणपतीपासून आम्ही एस पी कॉलेजपर्यंत पदयात्रा काढली. सगळे आमचे म्हणजे जीवाभावाचे कार्यकर्ते आणि नेते आता तुम्ही बघत असाल त्यांच्याबरोबर आपण ही पदयात्रा काढलेली आहे आणि नागरिकांना उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. म्हणजे आम कार्यकर्ता, आम नागरिक रवी धंगेकरांबरोबर आहे, महाविकास आघाडीबरोबर आहे. महागाई, बेरोजगारी आणि जनता इतकी कंटाळली आहे की ते स्वतःहून रिस्पॉन्स देत आहेत.
प्रचाराचे काय मुद्दे असणार आहेत या निवडणुकीत?
बेरोजगारी, महिला अत्याचार आणि जे यांनी पैसे गोळा केलेत आणि त्याच्यावर इलेक्शन लढतायत, जे बॉन्ड्स, काँग्रेसला एकच आहे रोजगार नवयुवकांना, महिला सुरक्षा आणि गरिबांना जेवढं मदत करता येईल, तर म्हणजे ते औषध उपचार असू देत, बाकी दुसऱ्या गोष्टी असू देत, त्या सगळ्या तो मुद्दे.
भाजपाकडून ही देशाची निवडणूक आहे, त्यामुळे देशाचा नेता निवडायचा आहे, त्या दृष्टिकोनातून मतदान करा असं सांगितलं आम्ही.
नुसतं मोदी मोदी करून काय मिळणार आहे मला हे कळत नाही. फक्त मोदीला मोदी, अरे मोदी का तुम्ही का भ्रष्टाचार करताय ना मोदीचं करताय, तुम्हाला कोण मत देणार? फक्त प्रत्येक वेळी काय केलं की मोदी, काय झालं की मोदी. अरे हे काय तुम्ही काय करणार आहात पुण्यासाठी, तुम्ही काय करणार आहात ते सांगा ना. आमचा तो कार्यकर्त्यातनं नेता झालेला रवी धंगेकर सामान्य माणसाचं काम करतो. आम्हाला गरज नाही लागत कुणाचं नाव घ्यायची, एकच बास धंगेकर बास.
असंही सांगितलं. आता आपण बघतोय की वसंत मोरे हे सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघता, तिरंगी निवडणूक होईल असं वाटतं?
हे बघा, एम I am ला मत म्हणजे भाजपला मत. एम I am वाला उमेदवार कसा उभा राहिलाय ते तुम्हाला सांगायला नको, कोणी उभा केलाय तो पण सांगायला नको. काँग्रेसची महाविकास आघाडीची मतं खाण्यासाठी दोन उमेदवार उभे आहेत ते सगळ्यांना माहिती आहे.
ताई, मतदारांचा कसा प्रतिसाद आहे, मतदारांचा प्रतिसाद कसा आहे?
मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, अतिशय चांगला आणि जनतेचा कौल आहे रवी धंगेकर येणार.
या होत्या संगीता ताई तिवारी. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.